shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरात महापालिकेच्या वतीने मालमत्ताचे पुनर्मूल्यांकन सुरू आहे. मात्र सर्वेक्षणासाठी आलेले कर्मचारी व्यावसायिक तसेच जादा मालमत्तांची नोंद टाळतो असे सांगून मालमत्ता धारकाकडे पैशाची मागणी करत असल्याचा आरोप करत हे काम करणाऱ्या ठेकेदार संस्थेचे काम बंद करा तसेच मालमत्तांचे पुन्हा सर्वेक्षण करा अशी मागणी शिवसेनेच्या वतीने महापालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्याकडे केली. एका विवाहित महिलेवर घरात घुसून तिच्या सासू आणि दिराने मारहाण करत शिवीगाळ, दमदाटी व विनयभंग केल्याचा प्रकार तपोवन रस्ता परिसरात घडला. संबंधित विवाहितेने तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादीचे पती पोलीस दलात नोकरीला आहे. त्यांचा 13 जुलै रोजी पतीसोबत किरकोळ वाद झाला होता. याची माहिती पत्नीने त्यांच्या आई आणि भावाला फोनवरून दिली होती. त्यानंतर 14 जुलै रोजी दुपारी 12 वाजता पती बहिणीकडे गेले होते. त्यावेळी घरात फिर्यादी ह्या एकट्याच होत्या आणि दोन्ही मुले शाळेत गेली होती. याच वेळी दीर आणि सासू घरात येत त्यांनी फिर्यादीला शिवीगाळ करत पतीसोबत भांडण का केलेस अशी विचारणा केली. त्यानंतर दीराने लाकडी दांडक्याने मारहाण केली. सासूने केस ओढून जमिनीवर पाडून लाथाबुक्क्याने मारहाण केली. दीराने फिर्यादीसोबत लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केल्याचे फिर्यादीत नमूद केले. पोलिसांनी गुन्ह्याची नोंद केली आहे. अधिक तपास महिला पोलीस अंमलदार संजीवनी नेटके करत आहेत. शहरातील छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरून महिंद्राच्या चारचाकी वाहनांची चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिशान फारुख शेख यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार रविवारी 13 जुलै दुपारी 4:10 वाजल्यापासून रात्री 10:30 वाजेपर्यंतच्या दरम्यान त्यांच्या ताब्यातील महिंद्रा कंपनीचे चारचाकी वाहन अज्ञात चोरट्याने चोरून नेली असल्याचे फिर्यादीत नमूद केले. पोलीस अधिक तपास करत आहेत. शेंडी बायपास वडगाव गुप्ता रस्त्यावरील मातोश्री हॉटेल समोर एका अनोळखी पुरुषाचा सोमवारी पहाटेच्या सुमारास रस्ते अपघातात मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर प्रकरणाबाबत MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून मृत इसमाची ओळख अद्याप पटलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी पहाटे 3:55 वाजायच्या सुमारास शेंडी बायपास जवळील वडगाव गुप्ता रस्त्यावरील मातोश्री हॉटेल समोर एक अंदाजे 55 वर्षीय अनोळखी पुरुष अपघातात गंभीर जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताच नागरिकांनी तात्काळ त्याला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांच्या तपासणी अंती त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती MIDC पोलिसांना देण्यात आली. पोलीस अंमलदार आव्हाड अधिक तपास करत आहेत.
विषारी औषध सेवन करून आत्महत्या केल्याचा संशयित प्रकार समोर आलाय. अशोक पाटीलबा निमसे असे मयत व्यक्तीचे नाव आहे. अशोक निमसे यांनी विषारी औषध सेवन केल्याने सोमवारी सायंकाळी 6 वाजता त्यांना त्यांचे नातेवाईक बाळू निमसे यांनी गंभीर अवस्थेत जिल्हा रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केले होते. उपचारादरम्यान रात्री 9:07 सुमारास डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर खेडकर यांच्या माहितीवरून अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. महिला पोलीस अंमलदार काळे अधिक तपास करत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.